नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 7 ब मधून भाजपा व शिवसेनामधून शिवसेनेचे सूरजभाऊ परदेशी यांनी अर्ज माघारी घेतल्यानंतर सेना व भाजपा नेत्यांनी एकत्रित येऊन याबाबत प्रतिक्रिया दिली.
ते प्रभाग 7 ब मध्ये भाजपने
बघा आता वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
तुम्हाला विचारतो मी, राजेंद्र चौधरी यांना पण एबी फॉर्म दिला होता आणि शिवसेनेने सूरजभाऊ परदेशी यांना पण एबी फॉर्म दिला होता. म्हणजे एका जागेसाठी युती असताना दोघांना एबी फॉर्म दिले होते. तर आज सूरजभाऊ परदेशी तुम्ही फॉर्म मागे घेतला असं आम्हाला कळालं, तर याबाबत आपण आपली भूमिका स्पष्ट करा. कुठल्या भूमिकेतून मागे घेतला?
आपल्या सर्वांना माहिती आहे की सावदा नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी सुरू आहे. निवडणूक सुरू असताना या सावदा शहरामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचा झेंडा या नगरपालिकेवरती लागला पाहिजे, या अनुषंगाने आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी असा या ठिकाणी आदेश केला की 7 ब मध्ये जो या दोन जागेंचा तिढा होता तो तिढा आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या मध्यस्थीने या ठिकाणी सुटलेला आहे व भारतीय जनता पार्टीचे जे या ठिकाणचे उमेदवार आहे राजेंद्र श्रीकांत चौधरी यांना या ठिकाणी आमदार साहेबांनी पाठिंबा द्यायला सांगितला होता. त्याच पद्धतीने मी त्यांना पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद.
आपण आपली भूमिका स्पष्ट करा.
आता <clears throat> येत्या 2 तारखेला आपल्या सावदा नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होत असताना आज खरी निवडणूक रंगात आलेली आहे, कारण माघारीचा दिवस हा आज शेवटचा होता आणि आमची इथं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती आहे. या युतीमध्ये आमचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन, नंदूभाऊ महाजन व आपल्या तालुक्याचे आमदार चंदूभाऊ पाटील यांनी वरिष्ठ पातळीवरून या शहरामध्ये युती व्हावी ही प्रक्रिया त्यांनी पूर्ण केली. आणि युती होत असताना आज आपण जो प्रश्न केला की एकाच प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना दोघं उमेदवार होते, तर ही एक फार्म भरली गेले म्हणूनची ती प्रोसेस होती. परंतु आज खरं माघारचा दिवस असल्यामुळे चंदूभाऊ पाटील असतील आणि गिरीशभाऊ महाजन असतील यांच्या संयुक्त विचारांनी आज सूरजभाऊ परदेशी यांना पक्षाने आदेश केला की भाऊ तुम्हाला थांबावं लागेल. आता पक्षाने आदेश केल्यानंतर सूरजभाऊ असो अगर मी असो, ज्याला आदेश होईल त्याला तो मान्य करणं गरजेचं असतो. आणि त्यांनी मोठेपण दाखवून, सूरजभाऊंनी मोठेपण दाखवलं आणि आज त्यांनी इथं माघार घेऊन मला पाठिंबा दिला, याबद्दल मी सूरजभाऊंचे धन्यवाद मानतो. आणि येणारी जी निवडणूक आहे ही आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती एकजुटीने लढू. येणाऱ्या निवडणुकीत आजच आमच्या 3 सीट, भारतीय जनता पार्टी 1 आणि शिवसेना 2, आमच्या 3 सीट आजच बिनविरोध झालेले आहे. भविष्यात अजून काय काय घडते याकडे सर्व गावाचं लक्ष आहे, पत्रकारांचं लक्ष आहे. आपल्या माध्यमातून बऱ्याच वेळी चर्चा आल्या, काही व्हिडिओ आले, सोशल मीडियावरती व्हिडिओ आले. आमच्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीमार्फत कोणतीही प्रतिक्रिया आम्ही आज पावेतो दिलेली नाही आणि भविष्यात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचा नगराध्यक्ष या नगरपालिकेवरती विराजमान होईल हे आपणा सर्वांना मी या मीडियाद्वारे सांगू इच्छितो. आणि आज आपणा सर्वांना व आपल्यामार्फत सर्व शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आपल्या शहरात विकासाचा जो मुद्दा आहे, विकास आपल्याला घडवून आणायचा आहे, यासाठी केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं राज्य आहे आणि याच युतीच्या राज्याच्या माध्यमातून आज आपण या सावदा शहराचा विकास करू शकतो. म्हणून आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या नेत्यांवर विश्वास ठेवून, स्थानिक उमेदवारावर विश्वास ठेवून या शहरात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं राज्य आणावं असे आवाहन आपल्या सर्वांतर्फे करतो.
सावदा येथे महाविकास आघाडी कुठेच दिसत नाही आहे, परंतु महायुतीमध्येच या ठिकाणी संघर्ष पाहायला मिळणार आहेत. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे सांगितलं की आपल्या मित्रपक्ष जरी आपल्या प्रतिस्पर्धी असले कुठेही निवडणुकीमध्ये तर त्यांना आपण शत्रू समजू नका. तर आता तर तुमच्यासमोर समजा राष्ट्रवादी तुमचा जो घटक पक्ष आहे युतीतला, महायुतीतला, तो तुमच्या सामने असणार आहेत, तर तुम्ही लढत कशी लढणार?
आता <clears throat> आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे वरती युती ठरवली त्या युतीप्रमाणे जिथं युती झाल्या तिथं युतीप्रमाणे लढत आहे, जिथं महायुती झाल्या तिथं महायुतीप्रमाणे लढत आहे. आम्ही सुद्धा महायुतीसाठी प्रयत्न केले, आमचे नेते जे होते त्यांनी महायुतीसाठी प्रयत्न केले, त्यांनी त्याबाबत तुम्हाला खुलासा दिला. परंतु आज जी लढत आहे ती भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये जरी असली तरी कलह निर्माण होईल असं कोणतंही वक्तव्य आमच्या बाजूने होणार नाही. आम्ही मैत्रीपूर्ण लढती लढू, जेणेकरून राज्यावर याचा कोणताही परिणाम, राज्यातील निवडणुकीत याचा परिणाम होणार नाही, याची काळजी आम्ही घेऊ.
ते माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांचं सतत सावदा नगर परिषदेच्या निवडणुकीवर लक्ष आहे आणि आधीपासूनच या सर्व प्रक्रियेमध्ये ते दोघं नेत्यांच्या मार्गदर्शनाने इथे चाललेलं आहे. त्या अनुषंगाने आमचे 7 नंबरच्या वार्डमध्ये दोघं एमई जोडलेले होते, पण दोघं नेत्यांनी विचारविनिमयातून समन्वयातून आपल्या युतीवरती इथे कोणताही परिणाम व्हायला नको त्या अनुषंगाने माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी असे आदेश दिले की सूरज भाऊंचा फॉर्म आपण मागे घेतला पाहिजे. त्या अनुषंगाने आज आम्ही सावद्यातील आपली युती अभेद्य राहायला पाहिजे, इथे आपल्या युतीचा विजय झाला पाहिजे आणि त्या विजयाच्या माध्यमातून आपण सावदा शहराचा जास्तीत जास्त विकास केला पाहिजे. आज त्या अनुषंगाने आम्ही सूरज भाऊंचा फॉर्म मागे घेतलेला आहे आणि राजूभाऊंना समर्थन दिलेलं आहे.
नाही, मग सूरजभाऊ परदेशी यांनी आपल्यासाठी म्हणजे आदेशाप्रमाणे फॉर्म मागे घेतला, पण त्यांचं राजकीय पुनर्वसन म्हणा किंवा त्यांना काही आश्वासन दिलं असेल ना आपण की तुमचं आम्ही या ठिकाणी समाधान करू वगैरे का जे काय असेल ते?
त्यांचा राजकीय पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे तो नक्कीच मार्गी लागेल. आमचे नेते माननीय चंद्रकांत भाऊ पाटील हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या नजरेतून जो काम करणार, तळागाळात जो काम करणारा कार्यकर्ता आहे तो कधीच सुटत नाही आणि ते जेव्हा एखाद्याला जवळचा मानतात तेव्हाच असा आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू असं त्यांचं नेतृत्व आहे आणि ते नक्कीच सूरज भाऊला न्याय देतील अशी मला खात्री आहे.
ओके.